नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये आपण मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा करतो. जर या विषयांमध्ये तुम्हाला आवड असेल, रुची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती काही शॉर्ट्स पण आहेत जे कमीत कमी वेळामध्ये काही उपयुक्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा विषय आहे की कुठल्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्याला का सापडत नाही. आपण खूप वेळा एखाद्या प्रॉब्लेमवरती विचार करतो आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याला असं वाटतं की आपण त्या प्रॉब्लेममध्ये जास्त गुंतत चाललो आहे आणि आपल्याला त्याचं सोल्युशन सापडत नाही आहे. तर असं का होतं? तर खूपदा असं होतं की आपण कुठल्याही प्रॉब्लेमचा जेव्हा विचार करत असतो ना, तेव्हा प्रामुख्याने तो प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात का आला किंवा तो यायलाच नव्हता पाहिजे आणि त्या प्रॉब्लेममुळे आत्ता माझं आयुष्य किती जास्त त्रासदायक झालं आहे, किती जास्त दुःखदायी झालेलं आहे, याच गोष्टींचा पुन्हा पुन्हा विचार केला जातो. आपण किती दुर्दैवी आहोत, आपण किती असमर्थ आहोत, हेल्पलेस आहोत आणि आपण त्या प्रॉब्लेममुळे किती फसले गेलेलो आहोत किंवा आपल्याला पुढे जाता येत नाही आणि आपण अडकलेलो आहोत, हे परत परत आपल्या आपण स्वतःला हे मेसेजेस देत असतो, हे संदेश देत असतो. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त त्या प्रॉब्लेममध्ये अडकतो, गुंतत जातो. रस्ते समोर असतात, सोल्युशन्स समोर असतात, पर्याय उपलब्ध असतात, पण आपण त्या पर्यायांकडे बघत नाही किंवा बघता येत नाही असं म्हणूयात, कारण आपल्या डोक्यात जे विचार चाललेले असतात ते फक्त आणि फक्त त्या प्रॉब्लेमच्या त्रासाबद्दल, त्या प्रॉब्लेममुळे होणाऱ्या त्रासाबद्दल असतात. आपण किती सफर होतोय, आपल्याला किती त्रास होतोय ह्याचा जास्त विचार असतो, ना की आता आपण बाहेर पडण्यासाठी काय करू शकतो, या प्रॉब्लेममधनं रस्ता शोधण्यासाठी काय काय पर्याय असू शकतात ह्याचा विचार होत नाही. आणि म्हणून पर्याय समोर असूनसुद्धा आपल्याला ते दिसत नाहीत किंवा आपण त्याचा अवलंब करत नाही. म्हणजेच इथे एक सोपा नियम आहे असा की आपण ज्या गोष्टींवरती आपलं लक्ष जास्त जातं ती गोष्ट वाढते. जर आपण प्रॉब्लेमचा जास्त विचार केला तर प्रॉब्लेम्स वाढतात, एकातून दुसरे, दुसऱ्यातून तिसरा प्रॉब्लेम आपल्याला वाढायला लागतो. आणि इतकंच नाही तर त्या प्रॉब्लेमची जी तीव्रता आहे ती आहे त्याच्यापेक्षा खूप मोठी वाटायला लागते, त्याचं दुःख आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त मोठं वाटायला लागतं. आणि म्हणूनच आपल्याला ज्याच्यावरती फोकस आपण ठेवतोय, ज्याच्यावरती आपलं लक्ष ठेवतोय, ती गोष्ट तपासून बघितली पाहिजे की माझा फोकस प्रॉब्लेमवर आहे का सोल्युशनवरती आहे. जर सोल्युशनवरती फोकस राहिला तर सोल्युशन्स लवकर सापडतात, त्याच्यातून आपल्याला नवीन काहीतरी वाट सापडते किंवा एका सोल्युशनमधून आणखीन वेगवेगळे सोल्युशन्ससुद्धा सापडू शकतात. म्हणजेच जसा विचारांचा प्रवाह आहे तशीच तसेच आपल्याला आजूबाजूचे पर्याय दिसायला लागतात. म्हणूनच फोकस बदलायचा आहे, प्रॉब्लेमपेक्षा सोल्युशनवरती, पर्यायांवरती आपल्याला जास्त फोकस करायचा आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्याचा रस्ता दिसू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.